तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा. तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा. वारीला चलशील का, वारीला चलशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यानं पाहशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यानं पाहशील का? पांडुरंग गेले जनाबाई घरी, तिथे काय ते दळण करी. पांडुरंग गेले जनाबाई घरी, तिथे काय ते दळण करी. अशा देवाला पाहशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यानं पाहशील का? तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा. वारीला चलशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यानं पाहशील का? पांडुरंग गेले गोरोबाच्या घरी, तेथे काय ते मडके घडवी. पांडुरंग गेले गोरोबाच्या घरी, तेथे काय ते मडके घडवी. अशा देवाला पाहशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यानं पाहशील का? तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा. वारीला चलशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यानं पाहशील का? पांडुरंग गेले एकनाथा घरी, तिथं काय ते कावडीने पाणी भरी. पांडुरंग गेले एकनाथ घरी, तिथे काय ते कावडीने पाणी भरी. अशा देवाला पाहशील काय? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यानं पाहशील काय? तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा. वारीला चलशील काय? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यानं पाहशील काय?